जास्त लोक संतापले आहे. तर संबंधित ठेकेदारांनी हे काम लवकरात लवकर सुरू करावे.
संबंधित ठेकेदाराने फक्त खडी टाकून ठेवलेले आहे. या रस्त्याला खडी टाकून जवळजवळ 6 महिने होत आहे.
धडगाव तालुका आणि खराब रस्ते हे सूत्र कायम असल्याचे चित्र आहे. हे चित्र कमी होण्याचे चिन्ह सध्या धडगाव तालुक्यात दिसत नाही आहे. धडगाव तालुक्यातील काही मुख्य रस्ते डांबरीकरण करण्यात आले आहे, परंतु मुख्य रस्त्याला जोडणारे अंतर्गत रस्त्याची दुर्दशा मात्र कायम आहे. 2 ते 3 वर्षापासून अपूर्ण अवस्थेत ठेवलेल्या रस्त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहे. आधीच खड्डेमय रस्ते आणि रस्त्यावर पसरवलेली मोठमोठी खडी आणि रस्त्याच्या बाजूला टाकण्यात आलेल्या खडीच्या ढिगामुळे नागरिक आणि वाहनधारकाचे मात्र हाल होत आहे. प्रशासन मात्र याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. स्थानिक नागरिक मात्र अपूर्ण रस्त्याचे काम पूर्ण होण्याची वाट पाहत आहे. तालुक्यातील दुर्गम भागातील तेलखेडी गावातील मुख्य रस्त्याची अशीच काही परिस्थिती आहे. तेलखेडी मुख्य रस्ता ते आखमलपाडा टावरकडे जाणाऱ्या 1.5 किलोमीटरच्या रस्त्याची दयनीय परिस्थिती झाली आहे. गावाला जोडणारा हा एकमेव रस्ता असून कामाची सुरुवात होऊन वर्ष उलटले तरी रस्त्याचे काम अद्याप पूर्णत्वास गेले नाही. जून महिन्यात रस्त्यावर खडी टाकली, परंतु रस्त्यावर आजतागायत मुरूम टाकण्यात आले नाही. त्यामुळे खडीवर वाहने चालवावी कसे, असा प्रश्न नागरिक विचारत आहे. वर्षभरापासून रस्त्याचे काम प्रलंबित असून रस्त्यावर पसरवलेली खडी आणि रस्त्याच्या बाजूला असलेले खडीचे ढीग यामुळे लहान मुले, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अरुंद रस्त्यामुळे वाहतूक कोंडी देखील होत आहे, तर खडीमुळे वाहनाचा अपघात वाढले असून मोठी घटना होण्याची शक्यता वाढली आहे. तर खडीमुळे वाहने पंक्चर होऊन वाहनधारकाचे चांगलाच मनस्ताप वाढला आहे. रस्त्याच्या अर्धवट कामामुळे स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप देखील नागरिकांनी केला आहे. स्थानिक नागरिकांच्या मते रस्ता सुरू केल्यानंतर रस्त्याची आवश्यकता आणि परिस्थिती पाहता लगेचच काम पूर्ण करणे आवश्यक होते, परंतु रस्त्याचे काम पूर्ण न झाल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेले खडीचे ढीग आणि रस्त्यावरील मोठी खडी धोकादायक ठरत आहे. तेलखेडी गावाला जोडणाऱ्या रस्त्याचं काम सुरू करण्यात यावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही स्थानिक नागरिकांनी दिला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने लक्ष घालून प्रलंबित कामे पूर्ण करावी, अशी नागरिकांची मागणी जोर धरत आहे.
या रस्त्याला जवळजवळ मेन रोड ते अखमालपाडा हा या रस्त्याला त्यांनी फक्त मुरुम आणि खडीकरण होता. संबंधित ठेकेदाराने फक्त खडी टाकून ठेवलेले आहे. या रस्त्याला खडी टाकून जवळजवळ 6 महिने होत आहे. तोपर्यंत त्याने फक्त खडी एवढी टाकून ठेवलेली आहे. ती खडी टाकून ठेवल्यामुळे संबंधित या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या किंवा मोटरसायकल असेल त्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. कारण की या ठिकाणी त्या संबंधित ठेकेदाराने आम्ही वेळोवेळी फोन केलं तरीसुद्धा त्यांनी फोन उचलला नाही. आणि संबंधित ठेकेदारांना जर विचारलं तेव्हा हा करतो करतो हे सांगून सांगून फक्त या रस्त्याला 900 मीटरपर्यंतच त्यांनी केलेला आहे. हा रस्ता जो आहे तो 1200 मीटरपर्यंत करायचं होतं, तरीसुद्धा आम्ही त्यांना विचारलं तेव्हा हा करतो एवढंच सांगितलं. आणि या रस्त्याला मुरुम केव्हा टाकणार हे बी विचारलं तरीसुद्धा संबंधित ठेकेदाराने उद्या येतो, परवा येतो वरवरचे उत्तर देऊन आम्हाला खूप येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी खूप त्रास सहन करून प्रवास करावा लागतो आहे.
स्थानिक मोठे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासनाकडे स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी केल्या, मात्र प्रशासन याकडे दखल घेत नाही किंवा कोणतीही उपाययोजना केली नाही. या ठिकाणच्या रस्त्याचे अनेक दिवसापासून काम बंद आहे. येथील रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी आणि अपूर्ण रस्त्याचे काम पूर्ण करण्यात यावे. रस्त्याचं काम सुरू झाल्यानंतर नियमित वेळेत काम पूर्ण केले असते तर आम्हाला त्रास सहन करावा लागला नसता. रोजच्या रोज धूळ, चिखल, वाहतुकीची कोंडी याचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाने वेळेत आणि योग्य नियोजन केले असते तर हा प्रश्न निर्माण झाला नसता, असे संतप्त प्रतिक्रिया बाबा पावरा यांनी दिली आहे.
तेलखेडी मेन रोड ते अखमालपाडा हा रस्ता खडी टाकून 6-7 महिने झाले, अजून मुरुम टाकलेला नाही आणि येण्या जाण्याच्या गाड्यांना व मोटरसायकलवाल्यांना जास्त त्रास होत असल्यामुळे हे जास्त लोक संतापले आहे. तर संबंधित ठेकेदारांनी हे काम लवकरात लवकर सुरू करावे.
प्रशासनाने या अपूर्ण रस्त्याचा आढावा घेऊन तात्काळ अपूर्ण कामे पूर्ण करण्याची आवश्यकता आहे. आपल्या गावात देखील असे अपूर्ण रस्ते असतील तर त्याची परिस्थिती कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला जरूर द्यावी. Aadiwasi JanJagruti न्यूजसाठी मी अर्जुन पावरा. नमस्कार.